वो यहाँ पे आए थे सुभाष चंद्र बोस गार्डन में जो है पुलिस भर्ती की प्रक्रिया शुरू होने वाली थी। उन्नीस जून से लेकर सत्ताईस जुलाई तक ये प्रक्रिया थी, पर इस प्रक्रिया में अभी बारिश की वजह से ये कहा जा रहा है कि ये प्रक्रिया आगे लेके गए हैं, आगे छब्बीस जून की तारीख उनको दे, दे दी गई है। पर यहाँ पे जो लोग आए हैं, जो पुलिस भर्ती के लिए लोग आए थे, वो बहुत दूर दूर से आए थे, महाराष्ट्र के अलग अलग जिले से लोग यहाँ पे आए हैं। पर अभी उनको ये कहा जा रहा है कि छब्बीस जून की उनको डेडलाइन दे दी दे दी गई है, तारीख जो है आगे बढ़ा दी गई है। उनसे ही जानने की कोशिश करेंगे कि आखिरकार ये क्या मामला है। अ, सर, क्या है आखिरकार ये मामला कि आप सब लोग जमा करके ये मोर्चा निकाल?
मैडम देखिए, हम मोर्चा नहीं निकाल रहे, हम जैसे गरीब आदमी हैं, हम हमें है ना खेती करके मजदूरी करके कमाते हैं।
मोठ्यान बोला, मोठ्यान बोला.
तो मैडम हम हज़ार रुपये पाँच सौ रुपये उधारी करके लाते हैं और वही पैसे से हम यहाँ पर आते हैं। अब ये सर हमें बोल रहे हैं छब्बीस तारीख को आओ। अब यहाँ से जाएंगे हम हमारे गांव को, गांव को जाने को हमारे, मैं यहाँ से नांदेड़ किनौट तालुके का हूँ, नांदेड़ जिले का। यहाँ से जाऊँगा, मुझे दो दिन लगेंगे जाने के लिए, आने के लिए दो दिन लगेंगे। तो छब्बीस तारीख को मैं सिर्फ घर पे सिर्फ जाऊँगा, पैसे लेके आ जाऊँगा। तो मेरी जो एक दो साल से मेहनत किया लिए वो पूरा स्टेमिना तो चले जाएगा प्रवास में। तो इसके लिए हम कहना चाह रहे हैं कि पुलिस भर्ती थोड़ा आगे रखिए, तीन चार महीने का टाइम दीजिए। और दूसरी बात मैडम, अब हमारा कल ले लेंगे, बारिश कल रुकेंगी, अब ये ग्राउंड के हिसाब से ले लेंगे तो समझो हमको हम पैंतालीस मार्क लेने वाले बच्चे तो हमको तीस मार्क गिरेंगे। अब वही समझो पाँच दस दिन के बाद में जो दूसरा बच्चा आएगा, जब साफ ग्राउंड अच्छा रहेगा तो वो चालीस पैंतालीस मार्क ले लेगा, तो उसमें हमारा कैसा नुकसान हो जाएगा मैडम। तो इसके लिए हम सरकार से निवेदन कर रहे हैं सब जन मिलके कि पुलिस भर्ती थोड़ा टाइम दीजिए, तीन चार महीने टाइम दीजिए। ये पानी बारिश का जो मौसम खराब है वो जब सुधर जाएगा, जब हमें हम तैयार रहेंगे तब बाद में लो, ये हमारा कहना है।
बारिश में ये पूरी प्रक्रिया की जा रही है। ये अब बहुत टाइम के बाद या फिर पहली बार ही समझिए कि बारिश में पूरी प्रक्रिया हो रही है। क्या ये आपके लिए अच्छी बात है? क्योंकि बारिश में दौड़ना या फिर कोई भी प्रक्रिया करना बहुत मुश्किल काम होता है।
सही नहीं है हो, उसको अन्याय मिळना चाहिए.
जी, मराठी बोला.
अन्याय मिळाला पाहिजे सगळ्यासनी, कारण प- सातशे किलोमीटरवरून पोरं येतात सगळे. प्रत्येक जण प- प्रत्येक गावाचा आहे. आता मी सांगलीचा आहे, मला जायला दोन दिवस लागतात, यायला दोन दिवस. सव्वीस तारीख दिला, सत्तावीसला कसं स- सव्वीसला फिजिकल आहे, कसं द्यायचं?
सव्वीस तारखेला पाऊस पडणार.
पाऊस जर पडला तर त्यांनी आणि महिन्याची डेट वाढवून देणार आणि पाऊस झाल्यावर हा सगळ्यांचे प्रश्न आहेत.
तुम्ही इथे येण्याच्या आधी हे इन्फॉर्मेशन मिळालेली का की पाऊस येणार आहे, त्यामुळे प्रक्रिया कदाचित पुढे ढकलली जाईल?
आधी सांगितलेलं पाऊस जर नाही झाला तर रोडवर होईल, पण आजची आज रोडवर होती ती पण कॅन्सल केली.
रोडवर होईल. हा,
आता सव्वीस तारखेला आता आम्हाला दिल्या, पण सव्वीस तारखेला पण पाऊस आला तर आम्ही परत परत जायला लागणार.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. मग आता इथे राहण्याची काही सोय केली होती? कारण की कोल्हापूरवरनं परत इथे येणार.
राहण्याची सोय दिली आहे,
राहण्याची त्यांनी सोयी दिल्या.
सोय नाही केली तर कोणती सोय केलेली नाही.
मॅडम, त्याच्याबद्दल काही नाही, आम्हाला राहायची सोय दिली, आम्ही आभारी आहोत सरळ लोकांचे, जे मीरा भाईंदर जे पण कमिटी आहे त्यांचे आभारी आहोत.
पोलीस आयुक्त
ते नगर भवनमध्ये त्यांनी आम्हाला सर्व सोयी सुविधा दिली, तिकडे पाणी आहे, बाथरूम आहे, सर्व सोयी सुविधा आहे. फक्त मॅडम आम्हाला आहे ना, आम्हाला सोयी सुविधा नाही पाहिजे, आम्हाला लागायचं आहे. आम्हाला पोलीस पोलीसमध्ये
आम्ही रस्त्यावरच रस्त्यावर झोपू, पण ग्राउंड आम्हाला व्यवस्थित द्या म्हणा.
आणि आता एक आता एक प्रश्न मॅडम आमचा असा आहे,
आम्हाला टाइम दिलाच पाहिजे मॅडम, कारण की आमचं आहे की नाही, आम्ही आहे ना लई गरीब परिस्थितीतून आलेलं आहे मॅडम.
आम्ही फुटपाथवर झोपून दिवस काढू म्हणा, केळं बिस्किट खाऊ आम्ही.
प्रश्न
आम्ही फुटपाथवर उभं राहून किंवा रात्रभर झोपून आम्ही मच्छरमध्ये झोपायला तयार आहे रात्रभर. आम्हाला राहायची वगैरे सोयी सुविधा काय करून आम्हाला खायची पण काही गरज नाहीये. फक्त आम्हाला ग्राउंडची एक व्यवस्था सुविधा पाहिजे. आम्हाला शंभर मीटर असेल, पूर्ण शंभर मीटरला ट्रॅकवर पूर्ण पाणी भरलेलं आहे, त्यामुळे शंभर मीटर तर पळू शकत नाही. आता ह्यांनी पुढचे डेट वाढून दिले मुलांना सव्वीस तारीख. आता मुलं लांब नेतात, कोण सोलापूर आहे, सांगली आहे, नाशिक नगर. आता मुलांना येणं जाणं करणं हे शक्य नाही मॅडम सारखं प्रत्येक वेळेस यायचं जायचं. त्यांनी एवढं लांब प्रवास करून मग त्यांनी ग्राउंड देणार कसं? काही जणांची घरची परिस्थिती चांगली असते, परिस्थिती नसते, त्यांनी येऊ शकता नाही येऊ शकत.
सव्वीस तारखेला पुन्हा पाऊस आला तर करायचं काय?
मग हे सगळं विद्यार्थ्यांचं बघितलं पाहिजे मॅडम थोडंसं. हे गोळा फेक असेल, तुम्ही जर चिखलात गोळा घेणार, जर धुतला गोळा तो गोळा सटकणार आहे. गोळा काही जणांचा आउटाप असेल तो कमी पडणार आहे.
दुखापत पण होऊ शकते, मार लागू शकतो.
हा, तो पुन्हा सटकला टाकते वेळेस गोळा सटकला, पुन्हा डोक्यात पडला, पुन्हा लागला, काय झालं, इकडे तिकडे पडला. की सरकारनं थोडंसं व्यवस्थित बघितलं पाहिजे ते.
एक दिवस वातावरण चांगलं असेल आणि
हा, एक दिवस वात
आता तुमच्या मागण्या काय आहेत की अ, तुम्हाला नक्की काय हवं?
पावसाळ्यानंतर पोलीस भरती हो.
स्थगिती आली पाहिजे आणि ग्राउंड पुढं आहे ते पावसाळा संपेपर्यंत ग्राउंड स्थगित पाहिजे.
भरतीला स्थगिती, भरतीला स्थगिती.
हे पावसाळा हो संपेपर्यंत आहे ना ग्राउंड पुढे टाकला, ही आमची विनंती आहे सरकारला. कारण की सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. आता ह्या मुलांचं काही जणांचं पावसाळ्यात ग्राउंड होईल पावसामध्ये, आणि काही मुलांचं पाऊस थांबणार आहे काही दिवस, दोन दिवस तीन दिवस काय थांबल ते, त्या मुलांचं ग्राउंडचं कसं मार्किंग वाढणार आहे.
हा, दहा पंधरा दिवसानंतर पाऊस थांबल्यावर होते.
आणि काही मुलांचं पावसामध्ये पन्नास सोळाशे पळण्यात पळते, त्यांना पाऊस चालू झाला, डोळ्यावरती म्हणजे पाऊस येणार, त्यांचा सेन्सर काम करेल नाही काम करेल, याच्यामध्ये सगळं व्यवस्थित त्याचं त्यांनी बघितलं पाहिजे. आणि मुलांचं कोणाचं बघा सोळाशे जर सेन्सर नाही चालला एखाद्या विद्यार्थ्याचा तर त्याला परत पळायला लागणार आहे. काही ते मार्क देणार आहेत, काही नाही देणार मार्क.
आणि मॅम यांचं पावसामुळे टार्गेट पण कंप्लीट होणार नाही आहे.
सव्वीसला परत पाऊस आला तर करायचं काय?
ज्या दिवशी समजा तुम्ही पा पाचशे मुलं ठरवले की आज पाचशे मुलांचं ग्राउंड घ्यायचं, तर एक एक तासानं इथं पाऊस पडतो. जसं स्नोफॉल होतो तसं इथं पाऊस एक एक तासानं येतो. एक एक तासाने पाऊस आला तर यांचं पण टार्गेट पूर्ण नाही होणार. आणि त्यात आम्हाला डेट पुन्हा पुन्हा वाढत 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 मिळेल. आम्हाला आता सांगितलं की समजा सव्वीसला या, सव्वीसला जर असंच कंडिशन राहिली तर परत पुन्हा पुन्हा तारीख देतील आणि आम्हाला जाणं येणं राहील.
आणि सव्वीसला मॅडम आमचं दुसरं ग्राउंड आहे.
आणि लोकसभा आता झाली, आता त्यांना विधानसभा घ्यायची आहे, विधानसभा घ्यायची आहे म्हणतात त्यांना ज्या टाइमला त्यांना विधानसभा होते त्याच टाइमला त्यांना विधानसभा घ्यायची. याचा अर्थ असा नाही की मुलांचं मग हे जीव घेतील. अशा आता कॉन्क्रीटवर यांना आम्हाला धावायला सांगतायत, कॉन्क्रीटवर मुलांच्या नसा लागतात. आणि गोला फेकायचा म्हटलं तर ग्राउंड पूर्णतः चिंबा आहे. इथली कंडिशन थोडी नॉर्मल जरी असली तर काही काही ग्राउंड असे आहेत की त्याच्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे, म्हणजे तुम्ही गोला फेकू शकत नाही, धावू शकत नाही आणि प्रत्येक ठिकाणी अशी सोय नाही. म्हणजे कुठली भरती घ्यायची आणि कुठली सोडून द्यायची हाच मोठा प्रश्न झालेला आहे. आणि त्याच्यामुळं मुलांचा जो त्रास मुलांच्या जे जीवनाचा जो प्रश्न पडलेला आहे हा खूप गंभीर प्रश्न आहे. याला तुम्ही तीन चार महिने स्थगिती देऊन जेव्हा वातावरण चांगलं राहील त्या टाइमला तुम्ही हे घेण्यात यावी अशी मी सरकारला विनंती करतो सर्व मुलांकडून.
पोलीस भरती समोर गेली.
माझं म्हणणं असं आहे की तीन ते चार महिने भरती पुढे ढकलण्यात यावी, कारण की आठ आठशे ते नऊशे किलोमीटर आम्ही इथं प्रवास करून आलो, बरोबर.
गेली पाहिजे.
आता तुम्ही सव्वीस सत्तावीसला बोलवत आहे, सव्वीस सत्तावीसला आठशे किलोमीटर किलोमीटरला आमचं परत परभणीचं ग्राउंड आहे, बरोबर. पण ते जायचं कसं? आणि मेन मुद्दा, जर परत पाणी आलं सव्वीस सत्तावीसला तर गरिबाच्या मुलानं पैसे आणायचे कुठून? इथं खायचं काय, राहायचं काय, हे वांदे आहेत ना मॅडम. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की भरती तीन ते चार महिने, पावसाळा पूर्ण संपेपर्यंत भरती गेली पाहिजे पुढे, एवढंच म्हणणं आहे.
इथं आमदार खासदाराची कोण मुलं नाहीत.
आमच्या गरिबाचं कसं आहे, आमचं नुकसान व्हायला मॅडम.
आणि हे पोलीस कॉन्स्टेबलला मॅडम डॉक्टरचे मुलं, इंजिनियरचे मुलं करत नाही, हे गोरगरीब शेतकरीचाच मुलगा पोलीस भरती करते, कारण की त्यां हा.
इथं कोणी व्ही I P आमदार लोकांचा मुलगा येत नाही.